महाराष्ट्रातील सर्वात लोकप्रिय व्याघ्र प्रकल्प आणि 90पेक्षा जास्त वाघांचे निवासस्थान असलेल्या ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पातर्फे वन्यजीव संरक्षण, शाश्वत पर्यटन आणि स्थानिक वारसा यांना चालना देण्यासाठी 3 दिवसीय ताडोबा महोत्सव 2024चे आयोजन करण्यात आले असल्याची घोषणा वने, सांस्कृतिक कार्य आणि मत्स्य व्यवसाय मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी केली होती. महोत्सवासंदर्भात वनसंरक्षक आणि ताडोबाचे क्षेत्र संचालक डॉक्टर जितेंद्र रामगावकर यांनी चंद्रपूर येथे आयोजित पत्रकार परिषदेत ताडोबा महोत्सवाची माहिती दिली.
दिनांक 1, 2 व 3 मार्च या 3 दिवसामध्ये चंद्रपूर येथे आपण ताडोबा महोत्सव याचे आयोजन केलेले आहे. सदर महोत्सवाचे आयोजन माननीय वनमंत्री श्री सुधीरजी मुनगंटीवार यांच्या संकल्पनेतून तसेच महाराष्ट्र वन विभाग, पर्यटन विभाग, महाराष्ट्र इको टुरिझम डेव्हलपमेंट बोर्ड, जिल्हा प्रशासन यांच्या सर्वांच्या सहकार्याने होत आहे. या महोत्सवाचा प्रमुख उद्देश म्हणजे ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प ज्याप्रमाणे व्याघ्र संवर्धनामध्ये संपूर्ण देशामध्ये एक अग्रणी व्याघ्र प्रकल्प म्हणून समोर येत आहे आणि ज्या प्रकारे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सहजीवनाच्या संकल्पनेतून संवर्धन होत आहे, हे मॉडेल जागतिक पातळीवरती जावं हा याच्या मागचा हेतू आहे.